आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात आज पाऊस पडण्याचा अंदाज. मागील तीन दिवसापासून सोलापूरचे तापमान हे चाळीस अंश सेल्सिअसच्या वर होते. त्यामुळे सोलापूरकर उन्हाने हैराण झाले. आता मात्र सोलापूरकरांना उन्हापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने रविवार दोन जूनपासून पावसाचा अंदाज वर्तविला आहे. रविवार सव्वीस मे रोजी तापमान चाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस इतके होते. त्यानंतर पाऊस आल्याने तापमान कमी झाले. पुन्हा तीस मे रोजी तापमान चाळीसच्या वर गेले, तर एक जूनपर्यंत तापमान चाळीस अंशावर अंशाच्या वरच होते. आता मात्र पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दोन जून ते पाच जून असे चार दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे येत्या चार दिवसात सोलापूरकरांना ऊन व उकाड्यापासून दिलासा मिळण्याचा अंदाज आहे. मे दोन हजार चोवीस मधील एकतीस दिवसात सतरा दिवस तापमान हे चाळीस अंश सेल्सिअसच्या वर राहील राहिले तर उरलेले चौदा दिवस चाळीस अंशाच्या खाली तापमान राहिले. मे महिना हा सर्वाधिक तापमानाचा मानला जातो. पाच मे रोजी यंदाचे सर्वाधिक चव्वेचाळीस पॉईंट चार अंश तापमान नोंदवले गेले. त्यानंतर अधूनमधून पडणारा पाऊस व ढगाळ वातावरण यामुळे तापमानात चढउतार सुरूच होता. आता पाऊस सलग आल्यास तापमान सतत घट पाहण्यास मिळू शकते.